दळणवळण संचार क्षेत्रातील डाक विभागाने जरी कात टाकली असून आधुनिक यंत्रणा, नवीन इमारती निव्वळ शहरी भागातच झाल्या असून गावखेड्यातील डाक कार्यालय जुन्या जीर्ण झालेल्या इमारतीच असून त्या इमारती डाक कर्मचाऱ्यांसह सेवा घेणाऱ्यांच्या जीवावर उठल्याचे दिसते. अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील भारतीय डाक कार्यालय 30 ते 35 वर्षापासून एका मातीच्या इमारतीत सुरू आहे, परंतु ती इमारत पूर्ण जीर्ण झाल्याने कधी पडणार याचा अंदाज नाही. अशा जीवघेण्या परिस्थितीत येथील कर्मचारी आपला जीव धोक्यात टाकून नागरिकांना डाक विभागाच्या सेवा पुरवित आहे. डाक कार्यालयास शासन निर्णयानुसार ग्रामपंचायतीने दुसरी इमारत उपलब्ध करून द्यावी याकरिता अनेक लेखी अर्ज, निवेदन येथील कार्यालयामार्फत दिल्या असल्याची नोंद ग्रामपंचायत कार्यालयात आहे. कोणताही अनर्थ दुर्घटना होऊ नये याकरिता त्वरित दुसऱ्या कार्यालयाची जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पंकज साबूसह नितीन दुर्बोडे, Vidarbha News, Pathrot.